पहिला चेंडू पहिला चेंडू हलक्या हातानं टॅप केलाय. शॉर्ट थर्डमॅनला चांगली स्पर्धा. हा हा चेंडू बॅटच्या रडारमध्ये आणि चेंडूला पाठवलाय सीमारेषा. त्यानंतर आमचे थ्री स्टार गुंदवलीचे किशोर म्हात्रे, राहुल म्हात्रेनी नरेंद्र पाटील क्या बात केली काल अदिती इलेव्हन पिंपळा संघाच्या गोलंदाजांनी. क्या बात आहे, हनुमानचं लक्ष नव्हतं नक्की. दीपा म्हात्रेंना थोडंसं गोलंदाजीपासून दूर ठेवलाय. हा फटका अप्रतिम, स्टँड अँड मनपूर्वक सरसे स्वागत, welcome. Full toss, कडक फटका, लॉंग लेग. आठ चेंडू आणि चौदाचं समीकरण. हा फटका देखील चांगला आहे. लॉंग ऑन आणि लॉंग ऑफच्या मधून स्ट्रेट त्रेचाळीस आहेत आणि संघाला नऊची गरज आहे आणि बालाला पाहिजेत सात. इथे चेंडू चाललाय.